नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काळा मसाला वाटण. त्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. आता हे मंद आचेवरती धने हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. लगेच यावरती आपल्याला जिरं देखील भाजून घ्यायचं आहे. हे थोडेसे खडे मसाले, यामध्ये डाळवं देखील आपल्याला हलकसं भाजून घ्यायचं आहे. सर्व मसाले आपले हलकेसे असे भाजलेले आहेत. आता हे काढून घ्यायचे. तेलाचा एक थेंबही न वापरता हे आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता याच तव्यामध्ये आपल्याला लसूण आणि आलं देखील हलकसं भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण देखील हलकासा भाजून झालेला आहे. आता हे काढून घेते. गॅसवरती जाळी ठेवून घेतलेली आहे. आता हे खोबरं आपल्याला अख्खा अर्धा खोबरा असाच भाजून घ्यायचा आहे. खोबरा आणि हे दोन कांदे आपल्याला आलटी-पलटी करून भाजवून घ्यायचे आहेत. कांदा आणि खोबरा आपण एकदम काळं खुट्ट धुरडा निघेपर्यंत असं भाजून घेतलेलं आहे. आता खोबरं काढून घेते आणि कांदे देखील काढून घ्यायचे आहेत आणि खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून आता कट केलेलं खोबरं, सर्व भाजून घेतलेले मसाले एकत्र करून मिक्सरच्या भांड्यात टाकून किंवा खलबत्त्यामध्ये टाकून असेच वाटून घ्यायचे. सर्व जिन्नस मिक्सरला वाटून एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. हे वाटण मसाला असाच टिकून राहण्यासाठी एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे मिक्सरला वाटण वाटून घेत असताना आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही. खोबरं असताना ते थोडंसं तेलकटच असतं आणि त्यातच भरपूर प्रमाणात असं फिरून पेस्ट बारीक होतं, जेणेकरून आपल्याला गरज जर वाटलीच तर आपण एक पळी किंवा दोन पळी तेल वापरून हे पेस्ट सर्व मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.